आणि याच भेटीसंदर्भात राजन विचारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. आजसुद्धा आम्ही ठाण्यामध्ये सर्व पक्षीय, आमचे अविनाश जाधव, मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मला वाटतं सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी हा जो या ठिकाणी प्रभाग रचना या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता.
तर एका बाजूला ठाण्यामध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एकत्रित बैठक पार पडली. म्हणजेच एका खरं तर अधिकृतरित्या ही घोषणा, युतीची घोषणा होणं बाकी आहे, मात्र दुसऱ्या बाजूला स्थानिक पातळीवर बैठकांचा सिलसिला सुरू झालेला आहे. त्यामुळे आता केवळ अधिकृत घोषणेचीच प्रतीक्षा सगळ्यांना आहे का अशी देखील आता चर्चा रंगतीये. या दसरा मेळाव्यामध्ये काही घोषणा होतीये का? या दसरा मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का आणि याच दसरा मेळाव्यासाठी निमंत्रण घेऊन उद्धव ठाकरे शिवतीर्थावर आलेत का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. गेल्या 2 तासांपासून या दोन्ही बंधूंमध्ये चर्चा सुरू आहे. तर याच भेटीदरम्यान अविनाश जाधव यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात यांच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
तर मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र मेळावा घेतलेला होता आणि या मेळाव्यानंतर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, महापालिका निवडणूक लढवावी अशी इच्छा अनेकांनी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतरच या दोघांमध्ये देखील चर्चा सुरू झालेल्या होत्या. दोन्ही पक्षांच्या बैठका सुरू होत्या आणि त्याच दरम्यान आता ही महत्त्वाची राजकीय भेट या दोन्ही बंधूंमध्ये घडलेली आहे. याआधी अनेकदा कौटुंबिक भेटीगाठी झाल्या, मात्र यंदाची जी भेट आहे ती राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर यावर राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
राज ठाकरे आणि उद्धवजींना ते एकत्र भेटत आहेत. तो आता आज भेटत नाही, ते रोज लग्नात भेटतात. मला वाटतं मध्यंतरी कुठल्या लग्नात सणासाठी भेटतात, गणपती करता भेटतात, ते भेट चालूच राहतात. त्यांनी काही नाही असं आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
आज काही सण आणि गणपती नाही येत ना, त्याचा परिणाम होतोय तुमच्यावरती, Mahayuti वरती परिणाम होतोय.
पालिका निवडणुका संदर्भात काही.
Mahayuti वर कुठलाच परिणाम नाही. Mahayuti वर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
तर आपण पाहतोय अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील आता येऊ लागलेल्या आहेत.
जरी ठाकरे बंधू एकत्र आले तरी Mahayuti ला फटका बसणार नाही अशी प्रतिक्रिया अनेक Mahayuti च्या नेत्यांकडून दिली जाते. तर Mahayuti ला आता कळलेलं आहे की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि कशा प्रकारे त्यांना फटका बसू शकतो अशी वक्तव्य ही मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांकडून केली जात आहेत. एका बाजूला स्थानिक पातळीवर बैठकांचा सिलसिला सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला महत्त्वाच्या दोन नेत्यांच्या देखील बैठका सुरू आहेत. शिवतीर्थावर गेल्या 2 तासांपासून ही बैठक सुरू आहे. त्यामुळे बैठकीमध्ये नेमकं काय चर्चेलं जात आहे, काय चर्चा केली जाते, कशा संदर्भात ही चर्चा सुरू आहे याची उत्सुकता ही सगळ्यांनाच लागलेली आहे. महत्त्वाचे नेते शिवतीर्थावर उपस्थित आहेत. तर राज ठाकरे यांनी मनसे नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, उद्या सकाळी 10 वाजता शिवतीर्थावर ही बैठक होणार आहे. राज ठाकरे यांनी मनसे नेत्यांची ही बैठक बोलावलेली आहे. तर आता अनेक घडामोडी घडू लागलेल्या आहेत. राज ठाकरे यांनी मनसे नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. उद्या सकाळी 10 वाजता ही बैठक होणार आहे.
Zee 24 Taas.